सप्रेम जयशिवा. सर्वांना अत्यंत दुःखद अशी बातमी आहे. लोहा कंधारसह नांदेड जिल्ह्यातील एक सार्वजनिक क्षेत्रातलं आणि गोरगरिबाचा आधारवड असलेलं एक मोठं नेतृत्व आदरणीय कैलासवासी हरिहररावजी भोसीकर साहेब आज आपल्यातून निघून गेले. त्यांचं दुःखद निधन झालेलं आहे आणि आपल्या लोहा कंधारसह नांदेड जिल्ह्यात सहकार क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सामाजिक क्षेत्रात आणि प्रामुख्यानं गोरगरिबांसाठी धडपडणारा एक नेता म्हणून ज्यांची ओळख होती, असं एक मोठं व्यक्तिमत्व दुर्दैवानं आज आपल्यातून निघून गेलं. काळाने घाला घातलेला आहे. त्यांच्या आत्म्याला शांती लाभावी आणि भोसीकर कुटुंबाला या दुःखाच्या डोंगरातून सावरण्याची शक्ती भगवान शिवानी द्यावी अशी प्रार्थना करतो. आणि मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबाच्या वतीनं, शिवा संघटनेच्या राष्ट्रीय शाखेच्या वतीनं आणि सेवा जनशक्ती पार्टीच्या वतीनं मी आदरणीय कैलासवासी हरिहरराव भोसीकर यांच्या आत्म्याला शांती लाभावी यासाठी भावपूर्ण आदरांजली वाहतो आणि सर्वांना आवाहन करतो की उद्या पानभोसी, तालुका कंधार या ठिकाणी सकाळी 11 वाजता आदरणीय कैलासवासी हरिहरराव भोसीकर साहेबांच्या अंत्यविधीचा कार्यक्रम ठेवलेला आहे. त्यासाठी सर्वांनी हजर राहावं असं नम्र आवाहन करतो. धन्यवाद. जय शिवा.